नमस्कार मित्रांनो, आज आपण शाळेतलं भूत या थरारक कथेमधील दुसऱ्या भागाला सुरुवात करीत आहोत. आधीच्या भागात आपण पाहिलं, अभिजित सरांना त्या शाळेत घडणाऱ्या अजब आणि भयानक गोष्टींचं सत्य समजायला सुरुवात झाली होती. गावकरी सुजाता नावाच्या आत्म्याची कथा सांगतात आणि आता अभिजित सर ठरवतात या आत्म्याला मुक्त करायचंच. पण मित्रांनो, पुढे जे घडणार आहे ते तुम्हाला हादरवून टाकेल, कारण आजच्या भागात उघड होणार आहे त्या अपराधाचं गुपित, ज्यामुळे संपूर्ण गाव शापित झालं. कथा अतिशय भयावह, थरारक आणि रहस्यमय आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला असेच थरारक अनुभव, अशाच थरारक भयकथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजच्या या दुसऱ्या आणि अंतिम भागाला. अभिजित सर शिवा काकांना सुजाताबद्दल विचारतात. काकांचे डोळे पाणावले. थरथरत्या हातांनी त्यांनी बिडी पेटवली आणि हळू आवाजात म्हणाले, बाळा, ही गोष्ट सांगताना अजूनही अंगावर काटा येतो. गावातल्या पाटलाचा मुलगा रवी, पैशाने श्रीमंत पण मनाने अगदी क्रूर. त्याला सुजाता खूप आवडायची. ती शहरातल्या शाळेत शिकलेली एक हुशार आणि स्वभावाने निरागस मुलगी. रवीनं अनेकदा तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला, पण सुजाताने त्याला स्पष्टपणे नकार दिला. ती म्हणायची, तुझं आणि माझं जमणार नाही, मला माझं आयुष्य माझ्या मार्गानं जगायचंय. पण हा अपमान मात्र रवीनं मनावर घेतला. त्याने त्याचा राग मनात साठवून ठेवला. काही दिवसांनी गावात अचानक दुष्काळ पडला. विहिरी कोरड्या पडल्या, शेतं वाळली, लोक घाबरून गेले. रवीनं तीच संधी साधली. तो सगळ्या गावकऱ्यांसमोर म्हणाला, ही सुजाता जादूटोणा करते, हिच्या सावलीमुळेच गावात आपत्ती आली, हिचा नाश झालाच पाहिजे, नाहीतरी आपत्ती गावाचा नाश करेल. गावातल्या अंधश्रद्धाळू लोकांनी त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवला. गावभर चर्चा सुरू झाली. सुजाता अपशकुनी आहे असं सर्वजण म्हणू लागले. कोणीही तिचं म्हणणं ऐकलं नाही. एका रात्री रवीनं शाळेत शिरून तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. ती त्याला झटापटीत अडवायचा प्रयत्न करत होती. शेवटी त्याने रागाच्या भरात तिच्या डोक्यावर दगड टाकला. सुजाता तिथल्या तिथेच कोसळली. तिचं शरीर निष्प्राण झालं.
सकाळी तोच रवी लोकांना घेऊन शाळेत आला आणि मोठ्याने ओरडला, पहा, ही जादूटोणेवाली माझ्यावर हल्ला करायला आली होती. सगळे गावकरी जमले. पाटलाचा मुलगा असल्यामुळे कोणीही त्याला प्रश्न विचारायचं आणि विरोधात जायचं धाडस केलं नाही. त्यांनी सुजाताचं शरीर ओढतच नेलं आणि गावाच्या चौकात आगीत फेकून दिलं. फक्त आकाश साक्षीदार होतं. धुरासोबत तिचा आक्रोश उठला होता. त्या रात्री गावभर जणू वाऱ्यानेच किंचाळायला सुरुवात केली होती. शिवाकाका थांबले. त्यांच्या डोळ्यातून दोन अश्रू गळाले. त्या दिवसानंतर गावात कोणीही शांत झोपलेलं नाही. बाळा, ती आत्मा अजूनही न्याय शोधते, काका कुजबुजले. अभिजित सर मात्र थिजलेलेच राहिले. थरथरत्या ओठांनी ते म्हणाले, म्हणजे शाळेतले ते भूत म्हणजे सुजाता? शिवा काका मान डोलावून म्हणाले, हो, न्याय मागणारी तीच आत्मा सुजाता. असंख्य प्रश्न डोक्यात घेऊन अभिजित सर घरी परतले. आता हळूहळू अंधार दाटू लागला. गावभर कुत्री ओरडत होती. अभिजित सरांनी ठरवलं, तिला न्याय दिलाच पाहिजे, त्याशिवाय ती मुक्त होणार नाही. अभिजित सरांच्या हातात मिनमिनता दिवा आणि दुसऱ्या हातात एक जुनी वही. ते शाळेकडे जायला निघाले. थोड्या वेळातच ते शाळेच्या गेटसमोर थांबले. शाळेच्या मागच्या झाडावरून वाऱ्याने कडाडून पानं हलत होती. काळोखात फक्त त्यांच्या श्वासाचा आवाज ऐकू येत होता. सुजाता, मी तुला न्याय द्यायला आलोय. अभिजित सरांनी मोठ्याने आरोळी ठोकली. क्षणात वाऱ्याची झुळूक अंगावर आली आणि झाडावरच्या पानांचा आवाज बंद झाला. ते झाडाच्या खाली गेले, तिथेच जिथे लोक सांगायचे की इथे सुजाताचा मृत्यू झाला होता. अचानक त्यांच्या दिव्याची ज्योत डळमळली. समोरून थंड वाऱ्याचा एक झोत आला आणि अंधारात एक सावली हळूहळू आकार घेऊ लागली. होय, ती सुजाता होती. पांढरी साडी, मोकळे केस आणि लाल रक्तासारखे डोळे. ती हळूहळू अभिजित सरांच्या जवळ आली. तू का आलास इथे? तिचा आवाज वाऱ्याबरोबरच थरथरला. मी तुला मुक्त करायला आलोय सुजाता. तुझं दुःख मला समजलंय. त्यावर ती ओरडली, माझं दुःख कुणी समजलं नाही. त्यांनी मला जाळलं, माझा अपमान केला. आता मी त्यांना सोडणार नाही. एक एक करून सर्वांचा जीव घेईन.
अभिजित सर मागे सरकले, पण तेवढ्यात तिचं रूप अजूनच भयानक झालं. केस वाऱ्यात उडत होते, डोळ्यातून धूर निघत होता. सुजाता, तू शांत हो, मी तुला न्याय मिळवून देईन, पण जीव घेऊन नव्हे. त्यावर ती पुन्हा ओरडली, मला न्याय हवाय, नाहीतर मी तुलाही घेऊन जाईन. एवढं बोलून ती क्षणातच गायब झाली. अभिजित सर थेट धावतच गावाकडे गेले. ते थेट शिवाकाकांच्या घरी. त्यांनी काही धडाडीचे गावकरी घेऊन त्यांना सर्व प्रकार सांगितला. पाटलाचा मुलगा रवी, त्याच्यामुळे सुजाताचा मृत्यू झाला. खरं तर त्यानेच तिची हत्या केली होती आणि जोपर्यंत तो स्वतः हे स्वीकारत नाही तोपर्यंत मात्र सुजाताच्या आत्म्याला शांती मिळणार नाही आणि ती अशीच गावाला त्रास देत राहील आणि गावकऱ्यांचा बळी घेत राहील. त्यांनी आता ठरवलं की ते सर्वजण पाटलाच्या घरी जातील आणि रवीला तिची माफी मागायला लावतील. गावात अंधार पसरला होता, वारा अंगावर येत होता आणि आकाशात विजांचा लुकलुकाट सुरू होता. गावाच्या मंदिरात सर्व गावकरी जमले आणि त्यांनी पूजा करायचं ठरवलं. त्या पूजेमुळे सुजाताच्या आत्म्याला शांती मिळणार होती, पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवीने त्याचा गुन्हा स्वतः स्वीकारावा लागणार होता. अभिजित सर, शिवा काका आणि काही गावकरी थेट पाटलाच्या घराकडे गेले. त्यांनी दारावर ठोठावलं. आतमधून पाटलाचा आवाज आला, काय झालं र? एवढ्या रात्री कोण आलंय? सकाळी येता आलं नसतं का? शिवा काकांनी उत्तर दिलं, पाटील, आम्ही रवीला बोलवायला आलोय. शाळेतल्या पूजेला सगळ्यांची उपस्थिती हवी. हा सगळा प्रकार त्याच्या डोळ्यासमोरच घडला होता. रवी आतमधून बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर काळ्या डोळ्यांच्या भोवती काळसर वर्तुळे आली होती. जणू अनेक दिवसांपासून तो झोपलाच नसावा. मी नाही जाणार, त्या पूजेमुळे काहीही फरक पडणार नाही. ती सुजाता परत येईल. तेवढ्यात अभिजित सर अगदी शांतपणे म्हणाले, रवी, जर तू खरंच अपराधी नाहीस तर मग तुला भीती कसली वाटते? ये, सत्य सांग, तिलाही शांती मिळेल आणि आपलं गाव मुक्त होईल. रवीच्या कपाळावर घाम फुटला. त्याने पावले मागे सरसावली आणि अचानक दिवा फडफडला. वारा घरात शिरला आणि तेवढ्यात आपोआपच धडाम धडाम असा आवाज करत सर्व खिडक्या बंद झाल्या. एका क्षणात सगळं काही अंधारात बुडालं. रवी आता प्रचंड घाबरला. आई, आई, तू कुठे गेलीस? तेवढ्यात मागून एक सावली त्याच्या अंगावर झेपावली.
रवीचा गळा घट्ट पकडला गेला अदृश्य हातांनी. त्याचे डोळे फुगले, तोंडातून श्वास सुटू लागला. भिंतीवर धडाम असा आवाज झाला. रवीचं डोकं त्या पांढऱ्या चुन्याच्या भिंतीवर आपटू लागलं. गावकरी किंचाळले. अभिजित सर त्याला खेचायला धावले, पण रवी हवेत उचलला गेला होता. जणू कोणीतरी त्याला दोरीने ओढलं असावं. भिंतीवर रक्ताचे ठिपके पडलेले. रवी थरथरतच मोठमोठ्याने धापा टाकत म्हणाला, मीच दोषी आहे. मी सुजाता ताईवर अत्याचार केलाय. माझ्या बापाने गावकऱ्यांना खोटं सांगायला लावलं. ती निर्दोष होती. खरं तर मीच तिची हत्या केली. त्याचे डोळे भरले होते. भिंतीवर अजूनही तिच्या हातांचे काळे ठसे उमटलेले दिसत होते. जणू काही सुजाताचं अस्तित्व अजूनही तिथेच आहे. शिवाकाकांचा आवाज कंप पावत म्हणाला, देवा, अखेर सत्य बाहेर आलं. रवी हात जोडून अभिजित सरांकडे पाहतच म्हणाला, मला शाळेत घेऊन चला सर, मी तिची माफी मागणार. अभिजित सर हळूवार मान डोलावतात. गावकरी त्याला धरून बाहेर नेतात. दार उघडताच बाहेर थंडगार हवा येते आणि दूरवरून एका मुलीचा मंद हसण्याचा आवाज ऐकू येतो. अखेर अखेर तू मान्य केलंस रवी, तूच माझा हत्यारा आहेस. त्या हसण्यात इतका थरार होता की गावकऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. ते सर्वजण रवीला घेऊन शाळेत निघाले. सर्व गावकरी तिथे जमले होते. पुजारी बुवाही तिथे आले होते. त्यांनी आता मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात सुजाताचा आत्मा तिथे प्रकट झाला. पण यावेळी मात्र तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं. ती मोठ्याने म्हणाली, धन्यवाद, धन्यवाद अभिजित सर, तुमच्यामुळेच मला मुक्ती मिळाली. आणि एवढं बोलून ती हवेत विरून गेली. सर्व गावकरी तिला बघून प्रचंड घाबरले होते. सर्व गावकऱ्यांनीही तिची माफी मागितली. सर्व गावकऱ्यांनी आणि रवीने अभिजित सरांचे आभार मानले. खरं तर अभिजित सरांमुळेच सुजाताच्या आत्म्याला आणि गावाला मुक्ती मिळाली होती. दुसऱ्या दिवसापासून गावात सर्वत्र शांती परतली होती. आता शाळाही रात्रीची जरी उघडी राहिली तरी तिथे कसलाही अनुभव येत नसे. आणि अशा प्रकारे सुजाताच्या आत्म्याला न्याय मिळाला आणि तिचा आत्मा मुक्त झाला.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया उद्या एका नव्या कथेसह. धन्यवाद.